बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे सर्वोदय शिक्षण संस्था उमदी येथे एक दिवसीय कार्यशाळा संपन्न. सर्वोदय शिक्षण संस्था उमदी संचलित समता प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा समतानगर उमदी येथे एक दिवसीय शिक्षक उद्बोधन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेचे उद्घाटन सर्वोदय शिक्षण संस्थेचे सचिव माननीय एस के होर्तीकर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक संगमेश्वर कॉलेज सोलापूरचे उपप्राचार्य डी एम मेहत्रे यांनी केले. यावेळी मुख्याध्यापक S C Jamadar, D C Basargaon, C S Dhaygode, प्राचार्य सुभाष होर्तीकर, माननीय मुख्याध्यापक श्री बगली, एस सी आडवीतोट, प्राचार्य कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय व केंद्र शाळेतील सर्व मुख्याध्यापक उपस्थित होते. दुसऱ्या सत्राच्या कार्यक्रमात व्याख्याते माननीय श्री डी एम मेहत्रे यांच्याकडून शिक्षणातील कृत्रिम बुद्धिमत्तेचे योगदान या विषयावर कार्यशाळा व्याख्यान झाले. शैक्षणिक क्षेत्रात भविष्यकाळामध्ये ए आयचा वापर मोठ्या प्रमाणात केला जाणार आहे. शिक्षकांनी सुद्धा ए आय तंत्रज्ञान आत्मसात करणे काळाची गरज आहे, असे त्यांनी सांगितले. व्याख्याते माननीय श्री डॉक्टर कालिदास पाटील यांनी आनंदी शिक्षण या विषयावर व्याख्यान दिले. डॉक्टर कालिदास पाटील यांनी आपल्या मार्गदर्शनामध्ये म्हणाले, शिक्षक हा सतत आनंदी उत्साहात असेल तर शिक्षकाचे अध्यापन हे दर्जेदार होते. त्यासाठी शिक्षकांनी प्रथम तणावमुक्त राहून आनंदी जीवन जगले पाहिजे, असंही त्यांनी यावेळी बोलताना आपल्या व्याख्यानातून व्यक्त केले.
चेक चेक गोरी, रिसा रिसा मन्ना, श्वास मन्ना. आता हे म्हणताना कसं म्हटलं पाहिजे? रिसा रिसा मन्ना, श्वास मन्ना, ओ my चेचे, चेक चेक गोरी, रिसा रिसा मन्ना, ओ my चेचे, ओ my चेचे.